प्रवाशांच्या सेवेसाठी अशा ST महामंडळाच्या ब्रीदवाक्याला गालबोट लावण्याचे काम पुणे नाशिक लाल परीच्या वाहकाकडून झालेले दिसते. घटना अशी आहे की 16 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता पुण्यावरून नाशिकला निघालेली ST Kalamb या गावामधून गेलीच नाही, तर कळंब या गावामध्ये उतरणाऱ्या काही महिला प्रवाशांना गावापासून 2 किलोमीटर लांब निर्जन ठिकाणी उतरविण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे ज्या ठिकाणी महिलांना उतरवण्यात आले त्या ठिकाणापासून कळंब गावापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा दाट जंगल, झाडी व आडरान आहे. वाहकाच्या या कृत्याने समाज माध्यमातून संताप व्यक्त होत आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. अशातच महिलांसाठी STचा प्रवास सुरक्षित मानला जातो. मात्र वाहकाच्या या कृत्याने महिला सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
आता उभा आहे पुणे नाशिक महामार्ग 50. हा जो महामार्ग आहे हा कळंबचा बायपास आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी एक रस्ता हा कळंब गावामध्ये जातो. मात्र आता मी जो उभा आहे तो कळंब बायपास या ठिकाणी उभा आहे आणि माझ्या मागं या ठिकाणी नदी आहे, नदीवरचा पूल आहे. या ठिकाणी आता एक घटना घडली आहे की ST महामंडळ जे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एक लाल बस होती, ज्या बसचा नंबर MH 09 FL 8221 असा होता. ह्या STने या ठिकाणी असणारी एक लहान मुलगी आहे जिचं वय 15-16 वर्षाचं आहे, त्याचबरोबर दोन महिलांना या ठिकाणी उतरवलं. मात्र त्यांना या ठिकाणी कळंब गावामध्ये जायचं होतं, त्या ठिकाणी उतरायचं होतं. मात्र या ठिकाणी कंडक्टरची आणि त्यांची बाचाबाची झाली. कंडक्टरने त्यांना या ठिकाणी सोडलं. मात्र या ठिकाणाहून आता रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि कळंब गावामध्ये जायचं आहे आणि खूप अंधारही आहे. स्थळी ST महामंडळाच्या कंडक्टरने सोडणं हे कितपत योग्य आहे हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. महिला सुरक्षिततेचा जो काही प्रश्न आहे हा नेहमीच ऐरणीवर आला आहे. मात्र ST महामंडळाच्या वाहकांनी असेल असं कृत्य करणं कितपत योग्य आहे हाही प्रश्न आहे. आपल्यासोबत ज्यांना या ठिकाणी सोडलं ते आहेत. ताई, तुमचं नाव काय?
स्नेहा काशीद.
बसले होते तर कुठून कुठपर्यंत जायचं होतं तुम्हाला?
आम्हाला मोशी ते कळंब जायचं होतं, पण आम्ही मोशी ते मंचर उतरलो आणि मंचरवरून ते काका बोलले की ठीक आहे, नारायणगावचं तिकीट घेऊन तुम्हाला कळंबला सोडतो. पण आम्हाला कळंबला न सोडता आम्हाला नारायणगावच्या हायवेला मध्येच सोडलं.
ज्यावेळेस तुम्ही ST मध्ये बसले त्यावेळेस कंडक्टरने तुम्हाला विचारलं होतं का तुम्हाला कुठं जायचंय काय, त्याबद्दल विचारलं होतं का? आणि तुम्हाला कळंबमध्ये जायचं होतं गावामध्ये तर ते सोडतो असं म्हणले होते का ते?
ते बोलले आम्ही सोडतो, पण नंतर त्यांनी ST नारायणगाववर हायवेला वळवली आणि ते बोलले आम्हाला काहीच माहित नाही, आता तुमचं तुम्ही बघा, आम्ही इथंच उतरवणार तुम्हाला, नाहीतर मग नारायणगावला जा सरळ.
नारायणगाव. नक्कीच या ठिकाणी बायपासनी एसटी आली आणि एसटी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही याच निर्जन स्थळी उतरा, नाहीतर तुम्हाला या पुढे जे 12 किलोमीटर नारायणगाव जे गाव आहे त्या एसटी यांना सोडण्यात येईल. मात्र यांना आहेत आपण त्याही त्यांच्यासोबत होत्या. तुमचं नाव काय?
विद्यावारिक.
विद्यावारी. ही मुलगी कोण आहे तुमची?
माझी भाची आहे, भावाची मुलगी.
तुम्ही ज्यावेळेस एसटी मध्ये बसले त्यावेळेस ती कल्पना दिली का तुम्हाला की तुम्हाला बायपासला सोडण्यात येईल, तुम्ही पुढे?
नाही नाही, आम्हाला अशी काही कल्पना दिली नाही. आम्हाला सांगितलं तुम्हाला आम्ही कळंबमध्ये सोडतो, पण आम्हाला कळंबमध्ये न सोडता त्यांनी आम्हाला डायरेक्ट इथे निर्जन स्थळी उतरवलं.
इथं या ठिकाणी उतरवलं.
हो.
नक्कीच आपण हे पाहू शकता की कशा पद्धतीने यांना या ठिकाणी उतरवण्यात आलेला आहे. महिला सुरक्षेचा मुद्दा हा नेहमीच ऐरणीवर आला. काय सांगा, ते कंडक्टर जे आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
त्यांनी महिलांना असं म्हणजे वागणूक नाही दिली पाहिजे. त्यांनी रात्रीची वेळ पाहून त्यांना ज्या ठिकाणी सोडायचंय त्या ठिकाणी माणुसकीच्या नात्याने सोडलं पाहिजे, कारण त्यांनी तिकीट पण घेतलं होतं आणि सांगितलं पण होतं आम्हाला.
तुमच्याकडे तिकीट आहे आता?
आमच्याकडे तिकीट आहे आता.
तिकीट दाखवा.
त्यांनी तिकीट आमचं कळंबचं न घेता नारायणगावचं घेतलेलं आहे, परंतु आम्हाला कळंबला पण सोडलं नाही त्यांनी, आम्हाला नारायणगाव हायवेलाच सोडून दिलेलं आहे मध्येच.
तुम्ही नारायणगावचं तिकीट
आणि ही रात्रीची वेळ
तुम्ही त्यांच्याकडे कळंबचं तिकीट मागितलं होतं?
कळंबचं तिकीट मागितलं होतं त्यांना, पण ते बोलले नारायणगावचंच तिकीट घ्यावं लागेल आणि कळंबला उतरावं लागेल.
नक्की हा एक मुद्दा महत्वाचा आहे का कळंबचा असताना 12 किलोमीटर पुढचं तिकीट घ्यावं लागलं. ठीक आहे, काय हरकत नाही, पण कळंबही या ठिकाणी गावचा स्टॉप आहे, का दिलं माहित नाही. आपल्यासोबत तू काय सांगा, कंडक्टरवरती काय कारवाई झाली पाहिजे?
नाही, त्यांना असं सबक शिकवला पाहिजे की तुम्ही जर कळंबचं ज्या ठिकाणचं तिकीट घेता त्याच ठिकाणी उतरवा ना, अशा निर्जन स्थळी उतरवू नका, ते पण रात्रीच्या वेळी. हे चुकीचं आहे, खूप म्हणजे खूप चुकीचं आहे.
ठीक आहे, ज्यावेळी या ठिकाणी आपण मागं या ठिकाणी हायवेला ज्यावेळेस एसटी उभी राहिली होती त्यावेळेस तुमचं कंडक्टरचं काय संभाषण झालं किंवा काय भाषा झाली?
आम्ही बोललो तुम्ही आम्हाला जे तिकीट घेतले, तुम्ही नारंगावचं तिकीट घेतले, आम्हाला तुम्ही बोललात कळंबला सोडतो, तर तुम्ही आम्हाला कळंबला सोडा, या ठिकाणी तुम्ही आम्हाला उतरू नका. ते बोलतात ते आम्हाला काय माहीत नाही, तुम्हाला इथेच उतरावं लागेल आणि ते तुमचं तुम्ही बघून घ्या. असं करू शकता. आता आम्हाला इथेच रस्त्यावर बसावं लागेल ते लोक येईपर्यंत घरची. काय करणार आता आम्ही रात्रीचं काय करू शकतो?
तुम्ही ते कंडक्टरला याबाबत कल्पना दिली का की तुम्ही गावातून गाडी घ्या किंवा काय?
आम्ही कल्पना दिली, पण त्यांनी हो बोलले तिकीट घेईपर्यंत आणि उतरवताना निर्जन स्थळी उतरवलं.
बरोबर. आता तुम्ही जे एसटी मध्ये बसले तर ते एसटी कुठून कुठपर्यंत जाणार होते, काय बोर्ड होता त्याच्यावर?
त्याच्यावरती नाशिक, पुणे नाशिक होतं.
पुणे नाशिक, पुणे म्हणजे नाशिकला जाणार.
हो.
नक्कीच ही बाब गंभीर आहे आणि याबाबत कंडक्टरवरती किंवा वाहकावरती कारवाई ही झाली पाहिजे अशी या महिलांची अपेक्षा.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.